अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
देवगडमध्ये नारळी पौर्णिमेपासून मासेमारीला सुरुवात झाली आहे. जून महिन्यापासून समुद्रातील मासेमारी बंद असल्यामुळे नारळी पौर्णिमेनंतर याला अधिकृत सुरुवात होत आहे. यानिमित्त येथील मच्छीमारांनी आपल्या बोटी सजवल्या.
नारळी पौर्णिमेपासून मच्छीमारीच्या नव्या हंगामाला सुरुवात होते. समुद्र देवतेला नारळ अर्पण करून विधिवत पूजा केली जाते. या निमित्तानं पारंपरिक खेळ खेळले जातात. त्यामध्ये नारळ लढवण्याची स्पर्धा रंगते. जून महिन्यात बंद झालेली मासेमारी यानंतर पुन्हा सुरू होते. पुन्हा दर्यावर स्वार होण्यासाठी मच्छीमार बांधव सज्ज होतात. बंदी कालावधीत किनाऱ्याला ठेवलेल्या नौका बाहेर काढल्या जातात. आताही मच्छीमार बांधवांनी आपल्या नौकांना सजवून मासेमारीसाठी तयार करून ठेवल्या.
काय आहे की आता आम्ही एक पारंपरिक मच्छीमार आणि छोटे मच्छीमार. आज नाही म्हटलं तर समुद्राला आता नारळी पौर्णिमा म्हटली तर पूर्वीच्या लोकांनी आम्हाला सांगूनच ठेवलं आहे की नारळी पौर्णिमा म्हटलं की त्याला एक पाण्याचा जो फेसाळलेला असतो तो कमी होतो, माडभर पाणी कमी होतं. आणि आता नारळ अर्पण केला समुद्राला की दरी दर्यो एकदम शांत होता. आणि त्यामुळे हा जो आपण जो पारंपरिक किंवा काय आम्ही जे मच्छीमार लोक, आम्हाला पहिलं की आज नाही म्हटल्यानंतर मग चालू करताना नारळी पौर्णिमेला आम्ही एक श्रीफळ घेतो आणि त्या समुद्राला अर्पण करतो. त्यामागे इतिहास काय, तर ते समुद्र जसं आमच्या पोटासाठी आम्ही त्या तिथं जातो तसं ते समुद्रात तो अर्पण केल्यामुळे नारळ आमचं परत समुद्रानंच समुद्रात आमचं संरक्षण करणार ना. मग याच्यासाठी म्हणून तो आम्ही छोटे मच्छीमार म्हणा की जे मच्छीमार समाजाचे लोक आहेत ते आम्ही दर्याला नारळ आम्हाला तो नारळी पौर्णिमा दिल्यानंतरच आम्ही म्हणजे आमची भीती पण जाते का की स नारळ दिल्यामुळे की नाही एक प्रकारचं मनात जे काय असतं ते पण नाहीसं होतं. म्हणजे असं आमच्या पूर्वजांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही काल तो नारळी पौर्णिमेचा श्रीफळ दिलं आणि दर्याला अर्पण केलं. आता आम्ही धंद्याला जाताना आता आमच्या डोक्यात काही टेन्शन नाही, कारण काय तो नारळ दिल्यामुळे आम्ही आता सुखरूपपणे आम्ही धंद्याला बाहेर जाऊ शकतो. साधारण कसं आहे की कोकणामध्ये नाही म्हटलं तरी वारा म्हणा, वारा पाऊस वगैरे म्हणजे प्रमाणात जो पडायला पाहिजे की वाऱ्याचा वेग वगैरे, तसं या देवगडमध्ये या वर्षात देवाच्या कृपेने व्यवस्थित वारा वर गेलेला आहे. त्याच्यामुळे वारा भरपूर गेल्यामुळे कसं पाऊस बी भरपूर पडलेला आहे. त्याच्यामुळे अंदाज आहे या टायमिला या टायमिंगला देवगडमध्ये मासळी ब बंपर प्रमाणात मिळेल. आणि आता म्हणजे काय की आता नारळ दिल्यामुळे समुद्राला. आता खऱ्या अर्थाने आम्ही समुद्रात आता मच्छीमारीला जाऊ शकतो, कारण आम्हाला शासन पण आता तसं काय आमचा जो नियम होता त्याप्रमाणे शासना शासनाच्या नियमातूनच म्हणजे एक आता एक ऑगस्ट म्हणजे आमचं मच्छीमार लोकांचं समुद्रात आम्हाला जायला परवानगी असते. पण आता पंधरा ऑगस्ट म्हटलं की आम्ही बिनधास्त समुद्रात जाऊन मासे मारू शकतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.